नमस्कार, माझं नाव श्रावणी लडकत गडगे आहे आणि मी फाउंडर आहे वेस्ट not इनोव्हेशन्सची. हे जे इनोव्हेशन आहे ते माझे वडील आणि आई माधुरी आणि राजेंद्र लडकत यांचं इनोव्हेशन आहे. ह्याच्यामध्ये आपण काय करतोय तर जितका पण आपला ओला कचरा असतो त्याच्यामध्ये तुमचं जे खरकटं असतं किंवा तुमचे बागेतला कचरा आहे किंवा भाजीचं जे किंवा निर्माल्य आहे हे सगळं किंवा फळांचे साली आहेत हे सगळं तुम्ही ह्याच्यामधनं, हे असं उपकरण आहे की ह्याच्यामध्ये आपण टाकत राहायचं. त्याच्याबरोबर आपण बायोकल्चरची पावडर देतो ती टाकायची. असं तुम्ही रोज प्रोसेस करत राहायचं. आणि इथे खालच्या साईडला आपण एक स्लिट दिलेली आहे, इकडनं तुम्हाला दर 3 ते 6 महिन्यात खत कलेक्ट करता येतं. अजून एक प्रोव्हिजन अशी आहे ह्याच्यामध्ये की जेव्हा पण तुम्हाला त्याचं जे पाणी असतं, जे झाडांसाठी अमृत असतं, वर्मिटी किंवा कंपोस्टिंग, तर ते तुम्हाला इथे खाली एक नळ दिलेला आहे, तिकडनं दर 15 दिवसातनं कलेक्ट करता येतं. ह्याचा फायदा असा होतो की ह्याच्यामुळे तुमचा कचऱ्याचं निर्मूलनही होतं आणि तुमची बागही सुंदर आणि अशी छान दिसायला लागते. तुम्हाला जर का गांडूळ खत करायचं असेल तर तेही तुम्ही ह्यामार्फत करू शकता. ह्याची सगळी माहिती आम्ही तुम्हाला जेव्हा इन्स्टॉल करणार असेल तेव्हा देऊ. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचं कसं वर्क करतं ते मी तुम्हाला आता सांगते. तर ह्याच्यात आपण काय केलेलं आहे की ब्रीदेबिलिटीसाठी तुम्हाला हे पाईप दिसत आहेत, हे through and through breathability maintain करतात, त्याच्यामुळे जो कचरा कुजण्याचा प्रकार असतो तो होत नाही. हे स्टँड दिलेलं आहे ज्याच्यामुळे त्याच्यावरती उंदीर वगैरे चढू शकत नाही आणि हे फायबर ग्लास मटेरियल आहे त्याच्यामुळे कुरतडू शकत नाही. शिवाय ह्याचा फायदा असा आहे की हे बागेत, उन्हात कुठेही ठेवलं तरी त्याचा काही इश्यू येणार नाहीये. आणि ह्याच्यात आमचे वेगवेगळे सायझेस आहेत. हा एक 2 kg कॅपॅसिटीचा आहे, तो 5 kg आहे. आमचं ह्याच्या 80 kg per day capacity पण आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही विदाऊट इलेक्ट्रिसिटी कंपोस्टिंग करू शकता. म्हणजे खूपच कमी खर्चात आपल्याला एक छान सोल्युशन वेस्ट not कडून आम्ही प्रोव्हाइड करू इच्छितो. सो जरूर भेट द्या.
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की किती लोकांच्या घरासाठी कोणतं युनिट उपयोगी आहे असं सांगाल?
आता हे आहे ना ते आपलं 1 ते 1.5 किलो कॅपॅसिटीचं युनिट आहे. जे तुमचं 4 लोकांचं कुटुंब असेल आणि तुमचा फ्लॅट असेल तर त्याच्यासाठी हे उत्तम आहे. तुमचं जर का गार्डनिंग प्लस बंगला आहे तर मग तुम्हाला हे सोल्युशन जास्त बेटर आहे आउटडोअर्ससाठी. आणि जसं मोठी कुटुंब असतात, जसं म्हणजे 5, सपोज एक काय म्हणतात सोसायटी आहे, 5 फ्लॅट 10 फ्लॅट, त्या हिशोबाने आपण हे 5 kg म्हणजे 5 kg म्हणजे 5 घरं, 10 किलो म्हणजे 10 घरं, अशी आपण वेगवेगळ्या कॅपॅसिटीजचे मॉडेल्स केलेले आहेत. आम्ही कॅन्टीन किंवा कॅन्टीनचा वेस्ट किंवा इव्हन हॉस्टेल्स यासाठी पण सोल्युशन प्रोव्हाइड करतोय. आणि आपले जे मंदिर आहेत, इस्कॉन म्हणून आपलं जे मंदिर आहे पुण्यात कॅम्पमध्ये, तिथे आम्ही निर्माल्यापासून गांडूळ खत करतोय आता सध्या, तोही तुम्ही बघायला जाऊ शकता. अशी इतर काही मंदिरं आहेत ज्यांना त्यांचा निर्माल्याचा सदुपयोग करायचा आहे, त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केलं तर आम्ही त्यांनाही ह्या प्रोसेसमध्ये मदत करू.
नागरीकरण प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढतंय आणि महापालिकांना कचरा सेग्रिगेशन किंवा कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी ही टेक्नॉलॉजी काय उपयोगी, काय सांगाल?
हो. हो. हो सर, आता कसं झालेलं आहे, आपण पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनवरती खूप मोठा लोड आहे, कारण का आपली म्हणजे खूप कमी टाईममध्ये खूप लोकसंख्या अधिक अधिक वाढत चालली आहे. आणि आपण आता बघतोय की लँडफिल्स म्हणजे गव्हर्नमेंट काय करते, कचरा कलेक्ट करते आणि एका साईडला म्हणजे त्याचं काय म्हणतात, त्यांना काही ऑप्शन नाही, कारण का कचऱ्याचं प्रमाणच एवढं आहे. सो जर का आपण डिसेंट्रलाइज कंपोस्टिंगवरती आत्ता फोकस केला तर मग आपण हे प्रत्येक सोसायटी लेवलला केलं आणि त्याची जर का छान प्रकारे एक काळजी घेतली तर गव्हर्नमेंटचा खूप म्हणजे ऑलमोस्ट लोड नील होण्यासारखा आहे. कारण हे सोल्युशन्स आत्ता आपल्याकडे आपण प्रोव्हाइड करायला म्हणजे देतोय. आणि आत्ता आम्ही बघतोय गेले 15 वर्ष आम्ही या सेक्टरमध्ये काम करतोय आणि यशस्वीरित्या हे सगळे युनिट्स आपण काम करतोय असं बघतोय. सो हे गव्हर्नमेंटला एक खूप छान सोल्युशन आपण प्रोव्हाइड केलंय डिसेंट्रलाइज कंपोस्टिंगसाठी आणि नागरिकांना पण त्यांची बाग सुंदर फुलवण्यासाठी. शिवाय एक सोशल सेन्स असतो की आपण काहीतरी आपला कचरा जिरवतोय, आपण बाहेर नाही टाकत आहे. हे ज्या नागरिकांना इच्छा आहे त्या नागरिकांसाठी हे सोल्युशन आपण आज प्रोव्हाइड करतोय.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप. GST सूट मिळाल्याचा घ्या फायदा. नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा. पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8600022617.